निलंगा नगरपालिकेच्या माध्यमातून दोन हजार सोळाला दिलेला भारतीय जनता पार्टीतून आश्वासन म्हणजे जाहीरनामा, वचननामा त्यांनी याचा उल्लेख केलेला आहे. व्यापारी संकुल बेरोजगारांना व गरजूंना सहा अ, सहाय्यभूत ठरणारे नगर परिषद व व्यापारी संकुल उभे करण्यात येईल. यात होतकरू बेरोज बेरोजगारांना आणि सामान्य नागरिकांना प्राधान्य देण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे किंवा बो- अ, अ, दाखवण्यात आलं आहे या वचननाम्यामध्ये. आता वचननामा दाखवतो तुम्हाला. हा बघा, व्यापारी संकुल. व्यापारी संकुलला कृपया पंधरा झूम करावं आहे ना. आता तो व्यापारी संकुल कुठे आहे? तर जुने अ, जे मार्केट यार्ड आहे, आपण तिथं भाजी भाजी मंडीचं जे व्यापारी इथं बसतात ते हा पूर्ण हरिकृपा मेडिकल, माऊली भाजीपाला कमिशन सेंटर, फरीद किराणा, friend gents parlour, national mobile, M A B Mohsin, Azimsab Bagwan, हे सगळं आर जे रफिक सायकल मार्ट, हे सगळे जे गोष्टी आहेत, सगळे दुकानं ही निलंगा नगरपालिकेच्या मध्ये व्यापारी संकुल या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. हे सिद्ध झालं आहे. म्हणजे ही वचननामा पंचवीस पैकी तेरा हे पूर्ण झालेत असं आपण जनतेपर्यंत, मतदारापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतोय. खरं असेल, वास्तव्य असेल तर ठीक, अन्यथा माहीत असेल. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी, निलंगा, लातूर.